सत्तावीस आठ दोन हजार नऊला पाच पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणी मिळालं. माननीय अजितदादा पवार हे जलसंपदा मंत्री होते. रामराजे विरोधच करत होते, पण तरी सुद्धा त्यांनी त्यावेळेस पाणी दिलं. आणि ज्यावेळेस सर्वेक्षण केलं तेरा एक दोन हजार नऊ, आदरणीय देवेंद्रजी आज तुमचा आम्ही सत्कार करतोय, पण इथं मी दीड किलोमीटर पर्यंत चारशे लोक मला दगड हानीत होते आणि मी दगड खात होतो. कितीतरी शिव्या खाल्ल्या, पण मी म्हणलं होतं राजेश खन्नाचा दुश्मन चित्रपट मी आठवला की त्या दुश्मनमध्ये ओरडण्यामध्ये खुंटेफळचे सुद्धा लोक असतील. याच माझ्या बांधवांनी मला दगड मारली. त्यावेळेस एस एल कुलकर्णी, अशोक खेडकर हे काही अधिकारी होते, निनाळे नावाचा सर्वेअर होता. सगळं मोडून तोडून टाकलं, माझी नडगी फुटली. चारशे लोक वरून दगड मारतायत आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता, तो मी Suresh Dhas होतो. परंतु नंतर मी या सर्वांची साहेब मन जिंकली, मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब, राहिलेले पैसे. आणि ज्या एकशे एक्क्याण्णव हेक्टरच्या लोकांनी, मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार, ते आपल्याला आणि ए सी एस साहेबाला बोलेल, तेवढा एक एकशे एक्क्याण्णव हेक्टरचा मार्ग काढा, एवढी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो. आणि साहेब याच्यामध्ये आम्हाला ज्या कालावधीत दोन हजार तेराच्या पुढं फडणवीस साहेबांनी मदत केली, रामदास कदम या खात्याचे मंत्री होते, मला वाटतं ते खातं आता पंकजाताईंकडे आहे, त्या खात्याने मदत केली, त्याच्या परवानगीच्या बाबतीत मदत केली. आणि अध्यक्ष महोदय, म्हणजे आता इथं पण अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आदर आदर साहेब, कधी कधी मी स्वप्नात सुद्धा चावळू नाही अशी अवस्था माझी झाली. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, जवळपास दोन हजार चौदाला मी पडलो तर दोन हजार चोवीस पर्यंत या खुंटेफळ साठवण तलावावर तुम्ही जे बसलेला आहात याच्यात फक्त दोन टक्के काम झालं आणि मी निवडून आल्यावर तेवीस टक्के काम झालं आत्ता. आणि हे काम का झालं?